laxmichya paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपल्याला पाहायला मिळालं, सरोज ही संगीताला समजावून सांगते की तुम्ही कलाची काळजी करू नका, कलाच्या पाठीमागे खंबीर उभा असणारा अद्वैतसारखा तिचा नवरा आहे, असं सांत्वन ती करू लागलेली असते. तर सोहम हा अधूनमधून काजलकडे पाहत असतो आणि इतक्यात काजलसुद्धा सोहमकडे पाहत असते. तर संगीता काजलकडे पाहते, तिला खूप वाईट वाटतं आणि आता संगीता काजलजवळ जाते आणि तिला ओरडू लागते, अगं तू याच्यासाठी इथे आलीस का? तुझी बहीण तिथं कोमात आहे आणि तू बाहेर उभी राहून हे थेरं करतेस, तुला लाज कशी वाटत नाही? असं म्हणून संगीता आता काजलला नको नको ते बोलू लागते. आणि संगीताने आता निर्णय घेतलेला असतो की इथून आम्ही आता जाणार आहोत. त्यावरती सरोज म्हणते, ओहो, आई असल्यानंतर कलाला बरं वाटेल, तुम्ही नका जाऊ. त्यावरती संगीता हात जोडते आणि म्हणते, माझ्या कलाची आता तुम्हीच आई आहात, तिची काळजी घ्या, असं म्हणून संगीता काजलला ओढत घरी घेऊन जाते. आणि काजलची काही चूक नसते, तिने फक्त सोहमकडे पाहिलेलं असतं. घरी आल्यानंतर सुद्धा संगीता काजलला ओरडू लागते, नको नको ते बोलू लागते, अगं तुझ्यामुळे, नैनामुळे कलाला किती त्रास होते आणि अजून तू तेच करतेस.